शेवगाव तालुक्यातील आखेगाव येथील बँक ऑफ maharashtra या शाखेचे अधिकारी हे सर्वसामान्य शेतकरी, महिला वर्ग यांची अडवणूक करून आरेरावीची भाषा वापरून जनतेची अडवणूक करत आहेत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या महिलांच्या केवायसीसाठी कागदपत्र देऊनही काम करत नाहीत. ग्रामीण भागातील महिलांना अर्वाच्य भाषेत बोलणे, अडाणी महिलांना कोणत्याही प्रकारची माहिती न सांगता बाहेर काढून देणे अशा घटना बँकेच्या CCTVमध्ये कैद झालेल्या असल्याने मनमानी कारभार करण्याचे शेवगाव तालुक्याचे आखेगाव शाखेचे बँक ऑफ maharashtra शाखा अधिकाऱ्यावर कारवाई करण्याची लेखी निवेदन ठाके येथील लोकनियुक्त सरपंच तथा भारतीय जनता पार्टीच्या महिला शेवगाव तालुकाध्यक्षा शीतल परमेश्वर केदार यांनी तहसीलदार यांना दिले असून कारवाई न झाल्यास मंगळवार दिनांक 24 सप्टेंबर रोजी maharashtra बँकेच्या शाखेसमोर बोंबाबोंब तसेच ढोल पथक वाजवून आंदोलन केले जाणार आहे, अशी माहिती त्यांनी या ठिकाणी दिली.
मी शीतल परमेश्वर केदार, लोकनियुक्त सरपंच थाटे, भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा तालुका अध्यक्ष. तर शेवगाव तालुक्यातील आखेगाव गावातील बँक ऑफ maharashtraचे शाखा अधिकारी हे सर्वसामान्य महिला वर्ग हा बँकेमध्ये आल्यानंतर त्यांना अरेरावीची भाषा बोलतात आणि ते लाडकी बहीण योजनेच्या KYCचे कागदपत्र KYC करत नाहीत आणि वारंवार कागदपत्रे देऊनही ते त्यांची KYC करत नाहीत. तर त्यांच्याशी ही आखेगाव बँक ही ग्रामीण भागात असून बहुसंख्याक लोक तिथे अडाणी आहेत. तर त्यांना हा अधिकारी परप्रांतीय असल्यामुळे त्याला मराठी येत नाही आणि इथल्या महिला वर्गांना हिंदी कळत नाही. तर त्यांना हिंदी कळत नसल्यामुळं त्यांना ते बँकेतून बाहेर काढून लावलं. अराच्य भाषेत बोललं तरी महिलांना काही करता येत नाही. तर मी त्यांच्या वतीनं जर ह्या म्हणजे अधिकाऱ्यावर जर कडक कारवाई नाही झाली, प्रशासनाने कडक कारवाई नाही केली, तर येत्या मंगळवारी मी बँकेच्या कार्यालयासमोर ढोलताशा बोंबाबोंबची आंदोलन करण्यात येईल, अशी मी प्रशासनाला विनंती करते की त्यांच्यावर कारवाई करा.
तुम्ही काही निवेदन वगैरे दिलेलं आहे का?
हो, निवेदन आम्ही तहसीलमध्ये लेखी निवेदन दिलेलं आहे, तरी त्यांनी त्याची तक्रार दखल म्हणजे घेतलेलीच नाही आहे. त्याच्यामुळं त्यांनी ती दखल घेण्यात यावी अशी माझी विनंती आहे. हो, आम्ही आंदोलन मग येत्या मंगळवारी 24 तारखेला आम्ही बँकेच्या कार्यालयासमोर बोंबाबोंब आंदोलन करणार आहे ढोलताशेच्या आवाजात.
maharashtra TV 24 साठी अहमदनगर येथून जयप्रकाश बागडे यांची रिपोर्ट.
तू ग हे कुठून आणलं?
आणला.
साडी पण वा, छान दिसतेय की.
हो, सरकारनं 1500 रुपये चालू केले दर महिन्याला आणि लय दिसायची इच्छा होती म्हणून हा सदरा आणि ही साडी घेतली. आणि पुढच्या महिन्यात परत पैसे आले ना, मग छोटीला फ्रॉक आणि आपल्या कपिलेला माळा घेणार आहे.
बर.
राज्यातील भगिनींच्या सन्मानार्थ maharashtra शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. maharashtraतील प्रत्येक पात्र महिलेच्या बँक खात्यात दर महिना 1500 रुपये जमा होणार. सन्मान बहिणींचा, सन्मान maharashtraचा.